नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील तळेगाव दिघे, तालुका संगमनेर या गावामध्ये या ठिकाणी या शेवंतीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. असं म्हणतात की स्वर्गातील तीन गोष्टी या पृथ्वीवर आहेत. त्यामध्ये आपल्या शेतात असणारी जी काही फुलं आहेत किंवा घरातील लहान मुलं असतात आणि आपल्या आकाशात दिसणारे जे काही तारे आहेत, या तीनही गोष्टींचा संगम आज आपल्याला या शेवंतीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी बघायला मिळत आहे. कारण लहान मुलाप्रमाणे काळजी घेऊन आकाशातील शरदाचं जे काही चांदणं आहे हे या ठिकाणी आपल्याला फुलांच्या रूपामध्ये या ठिकाणी अवतरलेलं दिसत आहे. अपार मेहनत असेल, कष्ट असतील, आधुनिक शेतीची कास धरत योग्य नियोजन आणि रविराज ॲग्रोच्या माध्यमातून ज्यांच्या शेतीमधून फुलांचं आयुष्य बदलून जाणार आहे, फुलांच्या माध्यमातून त्यांचं आयुष्य बदलून जाणार आहे, अशा शेवंती पिकातील पांढरं सोनं फुलवणाऱ्या शेतकऱ्याची यशोगाथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तरी पण शेतकरी मित्रांनो, अजूनही जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला त्या ठिकाणी विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, शेतीतून पांढरं सोनं फुलवणाऱ्या दिलीप माधव कदम या शेतकऱ्यांच्या आपण प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आज आपण त्यांच्या माध्यमातून त्यांच्या तोंडून या ठिकाणी शेवंतीचं पीक या ठिकाणी कशा पद्धतीने बहरलेलं आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी अधिक उत्पन्न त्या ठिकाणी मिळवलेलं आहे, यासाठी त्यांना काय अडचणी आल्या, यासाठी त्यांनी कुठल्या कुठल्या उपाययोजना केल्या, या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण दिलीप कदम यांचं या ठिकाणी या व्हिडिओमध्ये स्वागत करूया.
नमस्कार नमस्कार सर, नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
आपण आपल्या शेतकरी बंधूंना आपली ओळख करून द्या.
माझं नाव दिलीप माधव कदम, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. अं, संगमनेर कोपरगाव रोडवरती आपली वस्ती आहे. त्या रोडला खेटून आपलं क्षेत्र आहे.
आपण शेती किती दिवसापासून करता?
शेती बरेच वीस अं, वीस एक वर्ष झाले मला शेती करता करता. तसा मूळ व्यवसाय आमचा सलूनचा आहे, न्हावी समाजाचा आहे. पण पूर्वी पारंपरिक शेती करीत होतो.
अच्छा
काहीतरी बदल म्हणून वेगळं करावा या उद्देशाने हे केलं आणि पूर्वी मी करतच होतो. पण त्यावेळेस ते पारनेर तालुक्यातून मुळ्या घेऊन यायचं, त्याचं नाव अं, राजा शेवंती म्हणून होतं. ते मुळ्या लावायचं, पण ते थोड्या प्रमाणात करायचं, साधारण वीस गुंठे बिघा आहे, पंधरा गुंठे एवढंच करायचं.
अच्छा,
पण या क्षेत्र यावेळेस एवढी म्हणजे जास्त प्रमाणात उतरलं यावेळेस.
म्हणजे यावेळेस तुम्ही दोन किती साधारण किती एकर क्षेत्रासाठी?
दोन एकर क्षेत्र आहे जवळ.
दोन एकर क्षेत्रासाठी.
हो, दोन
आणि आपल्याला टोटल शेती किती आहे?
साडेचार एकर आहे.
इथून माग आपण आपल्या शेतीमध्ये कुठल्या प्रकारची पिकं घेतो?
हे सोयाबीन वगैरे असं करायचो, सोयाबीन आहे, गहू आहे, मका अशा पद्धतीने करायचो. पण मग दहा वर्ष पूर्वी त्याला तोच भाव, आजही तोच भाव, म्हणून नवीन काहीतरी नवीन करायचं म्हणून त्या उद्देशाने हे केलं.
मग ही जी काही तुम्ही शेवंतीच्या फुलं शेतीची जी काही निवड केली, फुलं शेती इथून मागे आपण करत होता का?
हो, करीत होतो इथून मागे.
इथून मागे तुम्ही कुठल्या कुठल्या शेवंती शेवंती व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या फुल शेती पिकांची निवड?
नाही नाही, एकच केली होती, राजा म्हणून केली. त्याचे ते मुळे यायचे. त्याच्यानंतर मग पिंपळगाव अं, आळेफाट्याच्या पुढे त्यांचे कोणते रोप आणले होते ते केली होती, म्हणजे कोरोनाच्या अगोदर. त्याच्यानंतर मग ही केली एवढ्या प्रमाणामध्ये.
सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये किंवा जास्त क्षेत्रावरती पहिल्यांदाच आपण पहिल्यांदाच आपण शेवंतीचं पीक या ठिकाणी घेतो.
हा पहिल्यांदाच पहिल्यांदाच हा एवढा मोठा प्रयोग पहिल्यांदाच केला. हो
शेतकरी मित्रांनो, काय होतंय की इथून माग शेतकरी वर्ग काय करतो, आपल्याकडे बऱ्याच वेळेस पारंपरिक शेतीमध्ये पारंपरिक उत्पादनं जे आहेत ती त्या ठिकाणी घेत असतो. आजचा हा जो काही परिसर आहे, तळेगाव दिघे हे जे गाव आहे, तसं पाहिलं तर दुष्काळी पट्टा म्हणून याला या ठिकाणी ओळखलं जातं. मग या ठिकाणी बऱ्याच वेळेस शेतकरी सोयाबीन असेल, बाजरी असेल, इतर काही जी काही जिरायती पिकं आहेत ती जी पावसाच्या पाण्यावरती त्या ठिकाणी येतात, अशा पिकांची निवड शेतकरी त्या ठिकाणी करत असतो. आणि शेवंती सारखं जे काही पीक आहे याला जे काही थोडंफार प्रमाणामध्ये पाणी लागतं किंवा एक बारकाव्यानं त्या ठिकाणी नियोजन शेतीचं त्या ठिकाणी लागतं, असं पीक आपल्या दिलीप दादांनी आपल्या शेतामध्ये या ठिकाणी केलं. हे पीक करत असताना आपल्याला या शेतामध्ये काय काय आव्हानं आपल्याला निवड,
हो भरपूर सर, भरपूर अडचणी आल्या. परंतु आपले ते मित्र होते संदीप गोडगे सर, त्यांचं मार्गदर्शन आणि रविराज ऍग्रो यांचं सहकार्य, त्याच्यामुळे अडचणी अशा जाणवल्याच नाही. प्रत्येक वेळेस अडचण वाटली फोन केला, ते प्लॉटवरती हजर असायचे आणि मार्गदर्शन करायचे.
तरी पण जर आपण बघितलं की समजा आपण जे वेळेस लागवड केली त्यावेळेस आपल्या परिसरातील शेतकरी बंधूंच्या काय प्रतिक्रिया आपल्याला,
हो नाही, त्यावेळेस तर वेगळीच प्रतिक्रिया होती ना. हा काही पण करीत राहतो, कुठं पण खर्च करीत बसतो. ही आठ एप्रिलची लागवड आहे, आज याला सहा महिने झाले सर. सहा महिने कसं सांभाळलं, किती खर्च आला हा माझ्या मनालाच माहिती. मधल्या काळात असं गेला, जे आपण जिथून रोपं आणले त्यांनी सांगितलं होतं एकशे वीस ते एकशे चाळीस दिवसात ते उमलतात ते. पण माझी अपेक्षा होती का सत्तावीस ऑगस्टच्या दरम्यान गणपतीच्या पिरियड मध्ये उमलायला पाहिजे, पण ते उमललेच नाही. कारण वातावरण असं किचकट होतं का रोज सकाळी सात वाजता जी बारीक झिमझिम यायची तर दिवसभर तो उन्हाचा म्हणजे आज प्रकाशच भेटत नव्हता, तेव्हा उमललं नाही. मी हादरून गेलो होतो. पण गोडगे सर म्हणायचे तुम्ही गडबडू नका, वातावरण नाहीये, ते होणार आहे, उमलणार आहे. मला असं वाटायचं नेमके रोपच आपल्याला डुप्लिकेट भेटले का काय, धास्तून गेलो होतो मी. खर्च एवढा केला सहा महिन्यापासून वावर उतरवलं.
म्हणजे बऱ्याच साऱ्या अडचणी आपल्याला त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आल्या.
हो बऱ्याच अडचणी आल्या. हा बऱ्याच अडचणी.
मग आता हे जे काही फुललेलं आपल्याला सोनं तुमच्या शेतामध्ये दिसतंय, याच्यानंतर आपल्या शेतकरी वर्गाच्या काय प्रतिक्रिया आपल्याला?
नाही नाही येतात बघतात, आता त्यांना प्लॉट बघून आनंद वाटतो. दिलीप तू केलं योग्य केलं बरं का, काहीतरी नवीन केलं, असे आपल्याला शुभेच्छा देतात.
अरे वा. मग हे जे काही आपण आता शेवंतीचं पीक या ठिकाणी फुलवलेलं आहे याच्यासाठी आपण जी काही खत व्यवस्थापन केलं, सर्वप्रथम मला असं विचारायचं तुम्हाला की ही जी काही आता जी आपली व्हरायटी आहे, ही जी काही जात तुम्ही निवडली, ह्या कुठल्या कुठल्या जाती निवडल्या?
नाही नाही याच्यामध्ये जे ना दोनच जाती, एक सेंट व्हाईट आहे आणि इकडे ते वरती लावलेली आहे ते मेघना ऑरेंज आहे. हे दोन जाती. याच्यामध्ये भरपूर जाती आहे. जसं माझ्या माहितीप्रमाणे पर्पल म्हणून आहे, दुसरी पौर्णिमा व्हाईट आहे, एक उन्हाळ्यात लावतात ती धुपकली म्हणून आहे.
बर,
पण मग ही जात जरा बरी वाटली, युट्यूबला बघायचो, ही ॲव्हरेज पण जास्त देती, फक्त उमलायला उशीर होतो, फक्त हिला यावेळेस उमलायला उशीर झाला, नाही तर ही चांगली जात आहे, उत्पन्न चांगली.
म्हणजे सेंट व्हाईट आणि मेघना ऑरेंज अशा दोन जातींची निवड आपण त्या ठिकाणी केली.
हा मेघना हा दोन जाती. हो.
मागणी कशी असते या फुलांना मार्केटमध्ये आणि बाजार भाव कसा मिळतो?
नाही, मागणी चांगली मार्केट. बाजारात साधारण गणपतीमध्ये ही जी तीनशे पर्यंत गेली होती, पण आपली एकशे ऐंशी पर्यंत गेली.
हा,
त्याप्रमाणे म्हणजे थोडीच निघाली होती, फार काही एवढी निघाली नाही. शोधून शोधून आम्ही फुलं काढायचो, एकशे ऐंशी पर्यंत गेली. बाजार तीनशे पर्यंत होता. आणि ते मेघना ऑरेंज आहे, हिच्यापेक्षा त्याला पन्नास रुपये जास्तच असत. ते फुल थोडं जड आहे, हे साधारण आठ ते दहा ग्रॅम भरतं. काही काही फुलं जे आहे ते चौदा ग्रॅम पण आहे. आणि मेघना ऑरेंज अठरा ते वीस ग्रॅम पर्यंत जाते. तिला वजन चांगलं आहे मेघना.
मॅग्ना ऑरेंजला वजन जास्त बरं.
हो, वजन जास्त आहे.
मग आता जे तुम्ही ही जी काय लागवड केली, आता तुम्ही खत व्यवस्थापन जे काही आपण करतो याच्यामध्ये तुम्ही सेंद्रिय खतांचा वापर केला का?
हो, सेंद्रिय खताचा वापर जास्त. पहिले सुरुवातीला जे एकरी चार ट्रॅक्टर जे चांगलं कुजलेलं शेणखत टाकलं, त्याच्यानंतर परत रोटा मारून घेतला, सरी पाडली. मग त्या सरीला आकुट आहे, तांदळाचं पीठ आहे, एक इंग्लिश खत डीएपी म्हणून होतं ते, बारा बत्तीस सोळा एक खत आहे.
मग हे रासायनिक खतांचा सुद्धा आपण वापर केला कमी प्रमाणात वापर,
आपण कमी प्रमाणात केलं, कमी प्रमाणात केलं. त्याच्या किमतीच सर फार वाढलेले आहे. हो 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 फार वाढलं, ते ताळमेळच बसत नाही.
रासायनिक खतांची किमती फार मोठ्या प्रमाणात,
पूर्वी काय होतं, पारंपरिक शेती करायची लोक आणि त्यावेळेस एवढा खर्च वाटत नव्हता किंवा लोक आत्महत्या करीत नव्हते. पण या खतामुळे औषधामुळे एवढा खर्च वाढला ते ताळमेळच बसत नाही. पूर्वी कसं होतं, सांस्कृतिक शेती करायची.
म्हणजे तुम्ही
मग सांस्कृतिक शेती केल्यानंतर काय होतं, चार पायला नाव्याला, चार पायला सुताराला, जे उरलं वेळेनुसार ते बाजारात विकायचं, दवा वगैरे ते करायचं.
बरोबर बरोबर
पण आता स्पर्धा एवढी वाढली, बाजूवालीने वांगे केले, त्याचे पैसे चांगले झाले, मी पण वांगे करायचे, पैसे मग डुबत होतो, मग फाशी घेतो, अशी परिस्थिती होती. बराबरी शेतकरी बाजूच्या शेतकऱ्याशी बराबरी कधीच करायची नाही. तुम्ही काहीतरी नाविन्यपूर्वक करायचा
नाही, हे तुम्ही एकदम अतिशय उत्तम बोललात की प्रत्येक शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण आपल्या शेतीमध्ये उत्पादन त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि त्यासाठी सेंद्रिय शेतीचा वापर आपण केला पाहिजे.
वापर केला पाहिजे.
ही सेंद्रिय शेती तुम्ही ज्यावेळेस करत होता की रासायनिकचा वापर आपण केला पण अत्यंत कमी प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये केला.
कमी प्रमाणात केला, कमी.
मग ही सेंद्रिय खतं त्याच्यामध्ये काही सेंद्रिय स्लऱ्या सुद्धा आपण वापरल्या होत्या
हो, वापरलं ना, वापरलं ना. एकदम घरच्या घरी बनवलं ना. हो. अंडे आणायचे, ताक आणायचं, गुळ आणायचं, चार दिवस भिजत घालायचं, ते सोडायचं. गायचं गोमित्र आणायचं, गुळ आणायचा, थोडे एक दिवस भिजवायचं, ते सोडून द्यायचं. असं सोपं आहे ना घरात, एवढ्या महागात जायचंच नाही ना.
का? <laughs> शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की आपल्या दिलीप दादांनी या शेवंतीच्या पिकासाठी बऱ्यापैकी घरगुती उपाय वापरले, म्हणजे घरगुती स्लऱ्यांचा वापर त्या ठिकाणी केला की अतिशय कमी खर्चामध्ये त्यांना या शेवंतीचं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. तरी देखील आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रासायनिकचा टच हा द्यावा लागतो, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण काही समजा सेंद्रिय औषधं त्या ठिकाणी वापरत असतो, कीटकनाशक बुरशीनाशक सेंद्रिय त्या ठिकाणी वापरत असतो, पण बऱ्याच वेळेस असं होतं हा किडीचा प्रादुर्भाव हा आवाक्याच्या बाहेर त्या ठिकाणी जातो आणि अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक हे थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वापरावं लागतं. पण आता जे काही दिलीप दादांच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात येत आहे की त्यांनी आपल्याकडे त्या ठिकाणी ताक अंडी असेल किंवा कांडी असेल किंवा गोमूत्राची स्लरी असेल यासारख्या नैसर्गिक ज्या आपल्या घरगुती आपल्याकडे उपलब्ध होतात अशा गोष्टींचा वापर करून हे शेवंतीचं पीक आपल्याला हे पांढरं सोनं या ठिकाणी फुलवलेलं आपल्याला दिसत आहे. मग बऱ्याच वेळेस आता आपलं एक साधारण मागच्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की साधारण महिनाभर ढगाळ वातावरण होतं, कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याकडे पाऊस सुरू होता. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शेवंती पिकासाठी काय काय अडचणी आल्या?
भरपूर अडचणी आल्या, पण मग ते गोडगे सर होते, ते वेळोवेळी मार्गदर्शन करायचे, थोडे औषध द्यायचे, थोडं करप्या आलाच होता, पाणी साचलं होतं, ते करप्याचं प्रमाण होतच त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर थोडे मग उमलत नव्हत्या काळ्या, मग लाईटा लावल्या आपण, ते तिकडे समोर लाईट लावलेली.
हा, मी आता आपल्या शेतामध्ये बघितलं की तुम्ही बऱ्याच ठिकाणी लाईट लावलेले आहेत, हॅलोजनच्या ज्या लाईट लावलेल्या, याचं काय नेमकं रहस्य आहे?
हा हा प्रकाश भेटतो ना, कारण एक दिवस असले गोडगे सर भेटले, ते बोलले दोन तीन दिवस तुम्हाला फरक जाणवल म्हणे, पौर्णिमा आहे. मग ते चंद्राच्या प्रकाशाने बऱ्याचशा काळ्या काळ्या उमलल्या होत्या. मग ते करून मग मजकुरी लावल्या, ते हॅलोजन लावलं, त्याचा असा डबल फायदा झाला.
अच्छा,
त्याच्या खाली पाण्याची टोकर ठेवली आणि त्या लाईटीने आकर्षित यायच्या पापळ्या आणि त्या पाण्यामध्ये पडायच्या. मग औषधाचा औषधाचा खर्च पण वाचला गेला ना, दुहेरी फायदा झाला,
म्हणजे दुहेरी फायदा आपल्याला, दुहेरी फायदा आपल्याला म्हणजे जे काही एकशे वीस दिवसांचं एकशे वीस दिवसांमध्ये साधारणपणे ही शेवंती उमलत असते, परंतु साधारण महिनाभर जे पाहिलं आपण तर ढगाळ वातावरण होतं, पाहिजे त्या प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश त्याला मिळत नव्हता.
भेटला नाही,
मग अशा वेळेस तुम्ही हॅलोजन लाईटचा वापर आपल्या शेतीमध्ये रात्रीच्या वेळेस केला, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रिया होईल, फुलांची लाईटमध्ये आपले फुलं जास्त उमलतील आणि किडींचा सुद्धा जे काही तुमची किडीच्या पाकोळ्या असतात, परवडा असतात, यांचाही त्या ठिकाणी कंट्रोल मिळेल म्हणून आपण त्या लाईटचा वापर केला.
वापर केला लाईट.
अतिशय
पाकोळीमुळे आहे ना सर, काय होतं, पाकोळी ही कळी आहे बघा, पाकोळीने या बाजूला डंक मारला, हा ही अर्धीच उमलणार.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
हा मग त्यासाठी पाकोळी नियंत्रणात आणणे गरजेचं आहे. आता हे मोठं होणारच नाही, फुल झालं मोठं तर एकाच बाजून होणार, पन्नास टक्के उमलणार, पन्नास टक्के तसंच राहणार.
बरोबर. म्हणजे याच्यामध्ये आपण एकात्मिक कीड नियंत्रणाचा सुद्धा उपयोग आपण याच्यामध्ये केलेला आहे.
केला
म्हणजे कीटकनाशकांच्या वापरासोबतच किडींच्या नियंत्रणासाठी या गोष्टींचा सुद्धा आपण आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी वापर केला. मग आता हे जर आपण बघितलं, तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्यात, बऱ्यापैकी खर्चावरती सुद्धा नियंत्रण आपण मिळवलंय. मग याचं जे खर्चाचं जे गणित आहे हे आपलं कसं झालं त्या ठिकाणी?
सर, साधारण एका एकरामध्ये बारा हजार रुपये बसतात.
एका एकरामध्ये बारा हजार.
बारा तर आपण जे ना सव्वीस हजार रुपये आणले होते.
बर बर.
साधारण काही आपल्याला दोन रुपये तीस पैशांनी भेटले, काही दोन रुपये ऐंशी पैशांनी भेटले. खर्च तसा तो मोठाच होता, पण मग रिस्क घेतला यावेळेस. असं अशा पद्धतीने त्याचं आपण ते नियोजन केलं. पुढं खर्च तो वरचा प्लॉट आहे ते थोडा आपल्याकडून चूक झाली, थोडा दाट झाला, कमी आपण सहा फुटाची सरी ठेवली, ही कमी तर सात ते आठ फुटाची सरी ठेवायला पाहिजे होती, म्हणजे त्याला हवा भेटते.
मग त्याच्यानंतर अजून काय आपल्याला खर्च त्यासाठी? बरोबर
आणि प्लॉट हा कधी बी जे आहे ना पूर्व पश्चिम असला पाहिजे, कारण ती वरचं जे एक एकराचं जे आहे ते आपण गोडके सरांनी मुहूर्त काढून दिला होता आठ एप्रिलचा.
बरोबर बरोबर.
आपण त्याला फोन केला, त्याला आलेलं सांगितलं आठ तारखेला दहा वाजेपर्यंत आपल्याला रोपं भेटले पाहिजे. त्या नर्सरीवाल्यांनी दहा वाजेपर्यंत रोपं दिली, आठ एप्रिलची केली. आणि नंतर बोरचं पाणी थोडं थोडं साचून त्याच्यानंतर हा प्लॉट लावला पंधरा दिवसांनी. पण पूर्व पश्चिम असल्यामुळं हा जास्त उमलला आणि तो जो आहे तो उत्तर दक्षिण आहे तो काही जास्त उमलला नाही. पण मग कधी बी सरी करताना किंवा प्लॉट लावताना हा पूर्व पश्चिम लावलेला अतिउत्तम राहील.
मग हे जे काही खर्च आपला झाला तो साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला आतापर्यंत किती खर्च आला असेल?
नाही सर, खर्चाचं विचारूच नका. जवळजवळ लाख रुपये जे आहे ना एकरी खर्च बसला. पण सलून व्यवसाय होता, पोरं किरकिर करायचे पैसे द्यायला, पण तरी त्यांच्याकडून घ्यायचो. रविराजवाल्यांनी बरंच सहकार्य केलं, कधी पैसे आहे दिले नाही पैसे हे काय बोलत नव्हते, त्यांच्याकडूनही आणलं. अशा पद्धतीने केला, पण जवळजवळ एकरी लाख रुपये खर्च झाला. हा हो, तार बांबू आहे, त्यानंतर ते मजुरी त्यांची तार बांबूवाली.
एकरी म्हणजे साधारण तुम्हाला तार बांबू असेल किंवा रोपाचा खर्च असेल किंवा जे काही तुम्ही शेणखत वगैरे असेल ह्या गोष्टींसाठी आपल्याला त्या ठिकाणी.
हा शेणखत विकतच घेतला ना शेणखत.
मग आता हे जे काही आपल्याला अपेक्षित आहे, आता जर तुम्ही जे मगाशी बोलताना सांगितलं की एका फुलाचं वजन साधारणपणे सोळा ग्रॅम पर्यंत बसतं, याच्यामध्ये मॅग्ना ऑरेंजचं वजन हे आपल्याला वीस ग्रॅम पर्यंत बसतं, म्हणजे त्या व्हरायटीचं जे फुल आहे थोडंसं मोठं येतं.
हा, सोळा ग्राम पर्यंत, वीस ग्रॅम पर्यंत. हो, आठ ते दहा ग्रॅम इथं आहे आणि सोळा ते अठरा ग्रॅम मेघना ऑरेंज.
हा, मॅग्ना ऑरेंजचं वजन त्या ठिकाणी बसतं.
हो,
मग एका झाडाला आपल्याला किती किलो फुल लागण्याची आपल्याला अपेक्षा आहे?
नाही नाही, ज्यावेळेस त्यांनी जे आपल्याला रोपं दिली, काडी दिली, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का एक झाड साधारण एक किलोचा अवरेज येणार. पण मग आपण तिची निगा अशी ठेवली, खत काय देवाचं देण असेल माहिती नाही किंवा ते परमेश्वराचं, पण एक झाड कमीत कमी अडीच ते तीन किलो ॲव्हरेज उतरले असं मला वाटतं. तर मग साधारण सव्वीस हजार काड्या आणल्या होत्या, त्यातले हजार मर झाली.
हम्म.
आठ एप्रिलला लागवड केली, लागवड केल्यानंतर जे सात आठ दिवस खूप टेम्परेचर वाढलं, ते पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. मग जळपोळ झाली त्याच्यामध्ये. मग जरी आपण एवढे गेले तर पंचवीस हजार झाडं आपले ते रोपं वाचले बा.
हा हा
मग एका झाडाने एक किलो जर दिलं तर साधारण आपल्याला वीस बावीस टन ॲव्हरेज भेटायला पाहिजे, पण त्याची अपेक्षा नाही. अर्धा टन जरी भेटले तर आणि पन्नास रुपयांनी साधारण गेलं, बाजार तर एकशे ऐंशी एकशे साठ यांनी गेले आपले, पण पुढे भविष्यात धरलं बा, पुढे दुखी विकी भरपूर संकट आहे ना, कमी जरी झालं तर मग आठ ते दहा लाख रुपये उत्पन्न भेटणार असं मला अपेक्षा आहे असं.
हा हा बरोबर आहे. साधारणपणे जर आपण बघितलं साधारण दोन लाखाच्या आसपास दोन एकर क्षेत्रासाठी त्यांना आतापर्यंतचा जो खर्च आहे तो त्या ठिकाणी आलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये साधारणपणे कमीत कमी त्यांची जी अपेक्षा आहे ती दहा लाखापर्यंतच्या उत्पन्नाची सुद्धा आहे. आणि कदाचित जर हा माल हा प्लॉट आपला कंटिन्यू चालू राहील, पुढे कंटिन्यू चालू राहील,
हो, कंटिन्यू कंटिन्यू चालतो. हा, कंटिन्यू हा फार फेब्रुवारी पर्यंत चालणार. हा
हा जर पुढे कंटिन्यू चालू राहिला तर साधारणपणे वीस तीस तीस क्विंटल किंवा चाळीस क्विंटल पर्यंत सुद्धा त्यांना या ठिकाणी उत्पादन हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्या शेतीमधून आज दिलीप दादा आपल्याला घेताना दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, आजच्या एकंदरीत या व्हिडिओमधून तुम्हाला एक लक्षात आलं असेल की जे काही आपलं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान त्यांनी आत्मसात केलं, पारंपरिक पिकं बाजूला ठेवली, नवीन एक उत्पादन नवीन आपल्या या परिसरामध्ये त्यांनी शेवंतीची लागवड या ठिकाणी केली आणि त्यातून त्यांना अपेक्षित भरपूर सारं उत्पादन आज आपल्याला मिळताना या ठिकाणी दिसत आहे. त्यातून त्यांची आर्थिक घडी जी काय आहे ती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आर्थिक परिस्थिती बदलताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात जर आपण घेतलं याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा जो वापर केला, सेंद्रिय खतांमधून काय होतं की जमिनीतील सेंद्रिय कार्बन जो आहे, सेंद्रिय घटक जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढले जातात आणि पिकाची रोगप्रतिकारक क्षमता ही त्या ठिकाणी वाढत असते.
अशा वेळेस हे जे उत्पन्न आपल्याला ते अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रतीचं उत्पन्न आपल्या शेतामध्ये आपल्याला मिळू शकतं. त्यासाठी सेंद्रिय शेतीचा वापर आपण करणं आपल्या शेतामध्ये एकदम संयुक्तिक त्या ठिकाणी ठरत असतं. दिलीप दादा, आपण आपल्या शेतकरी वर्गासाठी काय संदेश द्याल?
नाही, शेतकरी वर्ग, शेतकरी मित्रांनो, नवीन काहीतरी करा. बाजूवाल्याचे पैसे झाले, ते एखाद्या पाहुण्याचे पैसे झाले, तोच माल करायचा असं काही करू नका. गेल्या वर्षी साधारण लाल कांद्याचे पैसे चांगले झाले, यावेळेस सर्वांनी लाल कांदा केला. अक्षरशः पठार भागामध्ये त्याच्यावर रोटा फिरू राहिले. युट्यूबला बघतो आम्ही, रोटा फिरू राहिले, म्हणजे माणूस तो डब घायला येत जातो ना.
बरोबर.
कोणाशी बराबरी करू नका.
हे करत असताना आधुनिक शेतीची कास.
हा, आधुनिक शेती करा आणि जे रासायनिक खत आहे त्याचा वापर कमी करा. रासायनिक खत आणि फवारे बजेट सांगडच बसत नाही याची.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकतो आपण आजच्या अतिशय सुंदर अशा या मुलाखतीमध्ये आपल्याला दिलीप दादांनी जे काही सांगितलं की याच्यामध्ये सेंद्रिय खतांचा वापर वाढवा, नाविन्यपूर्ण शेती करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाची त्याला जोड द्या आणि आपल्या शेतीमध्ये नाविन्यपूर्ण पिकांचं उत्पादन आपल्या शेतीमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करा. हा संदेश आपल्याला दिलीप दादांनी आजच्या या व्हिडिओमध्ये दिला. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांनाही हा व्हिडिओ बघायला त्या ठिकाणी सजेस्ट करा. शेतकरी मित्रांनो, असंच आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय श्रीराम.